हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका जाधव. प्रियंका जाधव यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व यूट्यूब फॅमिलीचे मी मनापासून स्वागत करते. आजचा ब्लॉग मी घेऊन आलेली आहे मस्त अशी सोयाबीनची कोफ्ता करी रेसिपी. रेसिपी कशी बनवायची चला आपण बघूया. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, असं पुढे पुढे ढकलत जाऊ नका, म्हणजे तुम्हाला समजणार नाही की नक्की मी रेसिपी काय बनवते ते. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वात अगोदर मी इथे सोयाबीन स स्वच्छ पाण्याने धुवून पाच मिनिटे भिजत ठेवली होती आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला बारीक करून घेतलेले आहे सोयाबीनला. आता त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये तुम्हाला बारीक केलेली सोयाबीन, डाळीचं पीठ टाकायचं आहे, कोथिंबीर, एक बारीक कापलेला कांदा, हळद, लाल तिखट, काळं तिखट आणि मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून असं मिक्स मिक्स करायचं आहे. आता छान अशी गोळी कोफ्ती तयार करून घ्यायची आहेत. मस्त अशी गोल गोल कोफ्ती तयार करून तयार आहेत. आता इथे मी ऑलरेडी अगोदरच कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. आता एक एक कोफ्ती सोडून दिलेली आहेत आणि मंद आचेवरती तुम्हाला छान असा सुरेख रंग येईपर्यंत मस्त अशी कोफ्ती तयार करून घ्यायची आहेत. मस्त अशी तळून घेतली की बघा कलर पण आलेला आहे आणि मस्त अशी कोफ्ती आपली तळून तयार आहेत. आता आपण मस्त अशी कोफ्ता करी बनवण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो आपण तयार करूया. आता मसाला तर काही तयार नाही करायचा, इथे फक्त दोन तीन कांदे चिरून घ्यायची, दालचिनी आणि सर्व काही तुमच्याकडे असेल ना ते टाकून छान अशी कांद्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता इथे मी पातेल्यामध्ये दोन ते तीन पळी तेल टाकलेलं आहे आणि कांद्याची पेस्ट टाकून छान असं कांदा लालसर होईपर्यंत तुम्हाला छान असं भाजून घ्यायचं आहे. कांदा लालसर भाजला की एक टोमॅटो घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये छान असं वाटून त्याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता टोमॅटोची प्युरी याच्यामध्ये टाकून छान असं टोमॅटोला पण लालसर कलर येईपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं ॲड करायचं आहे, ते पण छान असं हलवून घ्यायचं आहे. आता घरगुती तुमची जेवढी मसाले असतील तेवढी टाकायची आणि कोणताही मसाला, मॅगी मसाला असो किंवा सांबार मसाला तो टाकून द्यायचा. हळद, मीठ, तिखट तर तुम्हाला माहिती आहे, जेवढं घरचे मसाले असतील तेवढे तुम्ही टाकू शकता. आता मसाला शिजण्यासाठी इथे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता दोन ते तीन मिनिटे तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्याच्या नंतर तरी येते बघा अशी मसाल्याला मस्त असं शिजून निघतो मसाला. छान असा आपला मसाला शिजून तयार आहे. आता याच्यामध्ये तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आता मी बनवा बनवणार आहे दोघांची भाजी, त्याच्यामुळे मी इथे एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जेवढ्या जणांची भाजी बनवायची त्याप्रमाणे तुम्ही पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. पाणी तर टाकून झालं, आता छान असं हलवून घेऊया आणि मस्त अशी भाजीला उकळी आली की मग अशी आपण कोफ्ती तळून घेतलेली आहे. छान अशी कोफ्ती तळून घेतलेली आहेत, मग ते याच्यामध्ये एक एक टाकून द्यायची आहे आणि हलवून घ्यायचं आहे. मस्त अशी वरून कोथिंबीर टाकायची आहे. तयार आहे मस्त अशी कोफ्ता करी रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा.